कापडणे गावातील ग्रामपंचायतीकडून पिण्यायोग्य शुद्ध पाण्याचा पुरवठा होत नसल्याचा ग्रामस्थांनी आरोप करत स्थानिक ग्रामपंचायतीसह प्रशासनाला निवेदन दिले आहे. 15 ऑगस्टपर्यंत गावाला शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा न झाल्यास 15 ऑगस्टला आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. गेल्या 6 वर्षांपासून कापडणे गावात ग्रामस्थांना शुद्ध पिण्याचा पाण्याचा पुरवठा होत नसल्याने ग्रामस्थ 450 ते 500 रुपये प्रति महिना फिल्टर पाण्याच्या जारवर आपली तहान भागवत आहे. सर्वच ग्रामस्थ फिल्टर पाणी पित असल्याने गेल्या 6 वर्षात 8,45,80,000 रुपये कापडण्यातील ग्रामस्थांनी पिण्याच्या पाण्यावर खर्च केला आहे. फिल्टर पाणी ग्रामस्थांना विकत घेऊन प्यावे लागत असेल तर ग्रामपंचायतीचा उपयोग काय? ग्रामपंचायत ग्रामस्थांना शुद्ध पिण्याच्या पाणी पुरवठा का करत नाही? तसेच अनेक शासनाच्या पाणी पुरवठा संदर्भातील योजना गेल्या कुठे, असा संतप्त सवाल उपस्थित करत 15 ऑगस्टपर्यंत गावाला शुद्ध पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा, अन्यथा 15 ऑगस्टपासून आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
नमस्कार, मी भूषण ब्राह्मणे. आज आम्ही कापडणे गावातील ग्रामपंचायतीला तक्रारी निवेदन सादर केलेलं आहे. त्या तक्रारी निवेदनाचा विषय आहे की कापडणे गावाला गेल्या 5-6 वर्षापासून पिण्यायोग्य पाणी मिळत नाही आणि ते पिण्यायोग्य पाणी केव्हा मिळेल या संदर्भातलं तक्रारी निवेदन आम्ही सादर केलेलं आहे. त्यामागचा उद्देश असा की कापडणे ग्रामपंचायतीला आम्ही पाणीपट्टी भरून देखील पिण्यायोग्य पाणी आम्हाला मिळत नसल्या कारणाने आम्हाला दररोज किमान 15 रुपयाचा एक पाण्याचा जार घ्यावा लागतो. तसेच कापडणे गावाची एकूण लोकसंख्या, कुटुंबाची संख्या जर पकडली तर 2600 ते 2700 कुटुंब कापडणे गावामध्ये आहेत आणि 2600-2700 कुटुंब गुणीला जर 15 केले तर जवळपास 40,500 रुपयाचं पाणी रोज कापडणे गाव हे विकत पित आहे. त्याचंच रूपांतर जर महिन्यात केलं तर जवळपास 12 लाखाचं पाणी महिन्याला आपले गावचे रहिवासी पित आहेत आणि त्याचं वर्षात रूपांतर केलं तर 1,45,80,000 रुपयाचं पाणी कापडणे गावातील नागरिक वर्षभरामध्ये पित आहे. आणि गेल्या 5-6 वर्षाचा कार्यकाळ पाहिला तर आपल्याला पिण्याचं पाणी हे विकत घ्यावं लागत आहे. म्हणून जवळपास 8 कोटी 50 लाख रुपयाचं पाणी आतापर्यंत आपण विकत पिलेलं आहोत. असं किती दिवस सहन करावं? म्हणून आज कापडणे ग्रामपंचायतीला आम्ही तक्रार निवेदन देत आहोत की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जर पिण्याचं योग्य पाणी मिळालं नाही तर 15 ऑगस्ट पासून आम्ही आमरण उपोषण बसण्याची आमची तयारी आहे. याच निवेदनाची प्रत माननीय पालकमंत्री साहेब, जिल्हाधिकारी महोदय, माननीय BDO आणि पाणी पुरवठा विभाग यांना देखील आज आम्ही सपूर्द केलेले आहे. आणि हा आमचा इशारा आहे. आमचं म्हणणं लवकर ऐकलं गेलं नाही, आम्हाला लेखी खुलासा जर दिला गेला नाही, तर येणाऱ्या 15 ऑगस्टला आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहोत. धन्यवाद.
यावेळी भूषण ब्राह्मणे, विनोद भामरे, प्रणव बच्छाव, सचिन मोरे, राकेश निकम, राकेश ब्राह्मणे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.